घाटकोपर येथील दुर्घटनेनंतर सोलापूर पालिका खडबडून जागी झाली असून शहरातील सर्व होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
सात दिवसात शहरातील होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी ऑडिट करून घ्यावे अशा सूचना सोलापूर आउटडोअर होर्डिंग असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्याचबरोबर महापालिका यंत्रणेकडूनही फेर तपासणी करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. मुंबईतील घाटकोपर इथं घडलेल्या होर्डिंग दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिकेत उपायुक्त लोकरे यांनी सोलापूर आउटडोअर होर्डिंग असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत उपायुक्तांनी महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. सोलापूर शहरातील सर्व होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी ऑडिट सात दिवसात करून घ्यावं. या संदर्भात पुन्हा महापालिका यंत्रणेकडून स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीची फेर तपासणी करण्यात येणार आहे. या बैठकीस सोलापूर आउटडोअर होर्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष पंकज मोगरकर, उपाध्यक्ष हितेंद्र शहा, किशोर रच्चा, उदय धुमाळ, अक्षय झवेरी, अतुल विभूते, संजय आवजे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.